गावात अंगावर काटा आला रे सचिन. आत्ता आपण कर्नाटक राज्यातल्या दंबळ या गावात आहे. हे गदगपासून एक 20 किलोमीटर लांब आहे बरं का. तर ह्या गावाबद्दल एक लय मोठा इंटरेस्टिंग फॅक्ट असा आहे की अर्ली चालुक्यांच्या काळात बुद्धिझमचं दख्खनमधलं सगळ्यात मोठं पॉवर सेंटर हे होतं.
त्याच बौद्धांनी अक्षरशः चालुक्यांचा दरबार दणाणून सोडला. कारण चालुक्याच्या राजांनी जेव्हा निर्णय घेतला की दरबारी धर्म जो बौद्ध होता तो बदलून वैदिक करायचा, पण राजा कुठे ऐकतोय, वैदिक धर्म बदलूनच राहिला. पण ज्या व्यापाऱ्यांनी इनिशियली बौद्धांना आर्थिक मदत केली होती या सगळे स्ट्रक्चर्स उभे करायला, त्यांच्या धर्माला वाढवायला, त्यांची संपत्ती आणि तो सगळा सामाजिक स्तर उंचवायला ज्यांनी मदत केली होती ते सुद्धा कन्वर्ट व्हायला सुरू झाले. आपला जो हिरो आहे ना पुलकेशी दुसरा, त्याच्या सेक्युलरिझमची हाईट बघा. एवढं सगळं करून इतक्या त्याला शिव्या मिळाला, इतके त्याच्यावर लोक नाराज झाली, तरी त्यानं कुठल्याही जनतेला इन्क्लुडिंग बौद्ध कधी मज्जाव केला नाही, बंदी घातली नाही, कुठली रसद बंद केली नाही. रेलेव्हंट वाटत नाही आहे ना? दख्खन असाच आहे हो.